The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःख मुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली 2500 वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित राहून आज या महान मंगलमय वर्षावास पर्वामध्ये नागपुरातील श्रद्धावान धम्म उपासिका वैशालीताई अनिल गुढे यांच्या परिवाराकडून आज आपल्या महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्री साजापूर येथील संपूर्ण भिक्षू संघास, श्रामणेर संघास अत्यंत श्रद्धापूर्वक त्यांनी त्यांच्या सम्यक आजीविकेतून भोजन दान देऊन, परिष्काराचं दान देऊन महान असं पुण्य संपादन केलेलं आहे. त्यांच्या सोबतीला श्रद्धावान धम्म उपासिका गुढे आई आणि त्याचबरोबर सोनालीताई चोखांद्रे आणि त्यांचा संपूर्ण परिवार, त्याचबरोबर गडचिरोलीहून आलेले सर्व श्रद्धावंत उपासक उपासिका आणि आपल्या परिसरातूनही उपस्थित असलेले आपण सर्व श्रद्धावंत उपासक उपासिका, बालक तथा बालिकांनो, तद्वतच The Great Happiness या आपल्या युट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक, सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या प्रती मंगल मैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या दुःख मुक्तीकरिता तथागत भगवान बुद्धांद्वारा शिकविलेल्या धम्मोपदेशास प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत, एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला आपल्या हित सुखाकरिता श्रवण करावे, ग्रहण करावे.
बघा, वर्षावासाचं पर्व आहे. भगवान बुद्धांनी सांगितलं की ज्यांच्यामध्ये श्रद्धा असते, ज्यांच्यामध्ये दानत असते, ज्यांच्यामध्ये धार्मिकता असते, ते लोक जिथे जिथे संधी उपलब्ध होईल त्या संधीचं सोनं करत असतात. आणि त्याचंच एक उदाहरण म्हणून बघा, वैशालीताई आणि अनिल गुडे आणि चोखांद्रे परिवार आहे, त्यांनी आज नागपुरातून इथे येऊन महान अशा श्रद्धेतून दान पुण्य केलंय, भोजन आदी दान दिलंय. आपण सर्वांनी त्यांच्या दानाचं अनुमोदन साधुकाराने केलं पाहिजे. आपण पाहताय, आम्ही इथे राहत असताना आता कोणाला विचारलं कधी कोणी तर करुणानंद भंतेजी कोणते ते साजापूरवाले का म्हणतात. म्हणजे सगळीकडे माहिती आहे की बा भंतेजी साजापूरला राहतात, महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्रीला राहतात, त्यांच्याबरोबर श्रामणेर लोक राहतात, श्रामणेर संघ राहतो आणि म्हणून दूरदूरवरून लोक येतात. बघा, भयंकर कुठून कुठून लोक येतात आणि नेहमी नेहमी लोक येतात. हे काही सहज येत नाही, तर श्रद्धेनं लोक येतात. भगवान बुद्ध म्हणाले, प्रत्येकच जण श्रद्धावान नसतो. इथे प्रत्येकच जण धार्मिक नाही आहे, इथे प्रत्येकच जण दानी नाही आहे, इथे प्रत्येकच जण पंचशीलधारी किंवा अष्टशीलधारी नाही आहे, इथे प्रत्येकच जण ध्यानी नाही आहे. हे सगळं काही प्राप्त करण्यासाठी पुण्य असावं लागतं. ज्यांचं पुण्य आहे त्यांनाच हा मार्ग प्राप्त होतो आणि या मार्गातला लाभ प्राप्त होतो. ज्यांचं पुण्य नाही ते भाजीमध्ये असलेल्या चमच सारखे किंवा पळी सारखे असतात. बघा, हे कोणी सांगितलं? हे भगवान बुद्धांनी सांगितलं. तुमच्या माहितीसाठी सांगतो. भगवान म्हणाले, असे काही लोक या जगात आहेत की ते पळीसारखे आणि चमच सारखे असतात, राहतात त्या भाजीमध्ये वरणामध्ये, परंतु त्याची चव त्यांना समजत नाही किंवा त्या भाजीचं मोल, वरणाचं मोल त्यांना समजत नाही. म्हणजे दोन्ही प्रकारचे लोक सांगितले भगवान बुद्धांनी. आणि त्यामुळे भगवंताच्या काळामध्ये बघा, दान देणाऱ्या उपासिकांमध्ये मिगार माता ही अग्र होती असं भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. बघा, मिगार माता विशाखाबद्दल तुम्ही अनेक अनेक ठिकाणी ऐकलं असेल, जिच्या नावासमोर सासऱ्याचं नाव लिहिल्या जाते किंवा सांगितल्या जाते. मिगार हे तिच्या सासऱ्याचं नाव होतं, तिचं नाव विशाखा होतं. 120 वर्षांचं आयुष्य तिला लाभलं. बघा, 7 वर्षांची असताना पासून विहारामध्ये जात होती, 7 वर्षांची असताना पासून आर्य उपोसथाचं पालन करत होती आणि ती विशाखा मिगार माता ही दान देणाऱ्या उपासिकांमध्ये अग्र होती. रोज आणि रोज तेवढ्याच सन्मानाने, तेवढ्याच प्रसन्न चित्ताने, तेवढ्याच श्रद्धेनं भिक्षू संघाला भोजन दान देण्याचं तिने कर्म केलं. बघा, त्या श्रावस्तीमध्ये 9 करोड रुपयाचा तो विहार जो आहे, पूर्वाराम नावाचा विहार, तिने अत्यंत श्रद्धेनं पाणी सोडून भगवान बुद्धाला बांधून दान दिला. तुम्ही कधी श्रावस्तीला गेलात? हे जोडप आमच्या बरोबर बुद्धगयेला आले होते, चोखांद्रे परिवार पण बुद्धगयेला आले होते आणि त्यांची श्रद्धा वृद्धिंगत झाली आणि त्यांनाही मग वाटलं की बा भंतेजीकडे गेलो पाहिजे, दान दिलं पाहिजे. तर त्यांनी पाहिलं बघा, ते पूर्वाराम विहाराच्या तिकडे गेलो होतो. आता तिथे अशोककालीन जो स्तंभ होता तर तो स्तंभ मोडून त्याला शिवलिंग बनवलेला आहे आणि तिथे यात्रा भरते बघा. म्हणजे जो विहार मिगारमाता विशाखाने भगवान बुद्धाला दान दिला, नंतरच्या काळामध्ये या भारतामध्ये असं सर्वत्र झालं बघा. बौद्ध लोकांची सत्ता चालल्या गेली, दुसऱ्यांची सत्ता आली, मग विहारांची तोडफोड वगैरे वगैरे सर्व काही झालं. जेव्हा कोणी श्रद्धावंत लोक तिथे जातात त्या पूर्वाराम विहाराला, तर मला वाटतं बरेच लोक नेतच नाहीत, कारण ते आतमध्ये आहे जरा आणि तिथे असं विशेष काहीच नाही आहे, बस ते कॉलम आहे आणि त्याला ते असं काय म्हणतात ते शिवलिंग बनवलंय, त्याची ती त्यांच्या पद्धतीने पूजा करतात. म्हणजे त्यांनी असं पसरवलं की हे आमचं आहे. ऍक्च्युअल मध्ये ते पूर्वाराम विहार आहे, ज्या विशाखाचा हार श्रावस्तीच्या जेतवन विहारामध्ये उपोसथाच्या दिवशी तिनं काढून ठेवला होता. भगवंताकडून उपोसथ ग्रहण करायचं तर सोनं चांदी माणिक मोती काय काय नाकात कानात हातात पायात गळ्यात बोटात आपल्या सोनं असते, तर ते उपोसथाच्या दिवशी ते वर्ज्य सांगितलेलं आहे, त्याचा वापर करू नका, एकदम साधं सिंपलपणानं उपोसथाच्या दिवशी राहा म्हणून भगवंताचं वचन आहे. तर तिनं तो गळ्यातला हार चुकून तिच्या बरोबर आला होता उपोसथाच्या दिवशी, मग तो विहारात काढून ठेवला आणि परत भगवंताचं प्रवचन ऐकलं, त्याच्यात तल्लीन झाली आणि तशीच ती माघारी गेली सगळ्यांच्या सोबत, हार तसाच राहिला. मग घरी गेल्यावर आठवण राहिली आणि दासीला पाठवलं की जर तो हार तिथेच असेल तरच घेऊन ये भगवंताला भिक्खूंना सांगून, पण तो हार जर दुसरीकडे कोणी ठेवला असेल म्हणजे त्याला भिक्षूचे हात लागले असतील, भगवंताचे हात लागले असतील, तर तो हार आणू नको. परंतु त्याला ते भगवंताने सांगितलं मिगार मातेचा हार आहे, तो व्यवस्थित ठेवून द्या, कोणी घ्यायला आलं की मग देऊन द्या. आणि हिनं सांगितलं दासीला की तिथला जागा जर बदलवली असेल तर हाराने तर आणायचा नाही. श्रद्धा कशाला म्हणतात हे यावरून तुम्हाला समजते बघा. आज अनेक लोक श्रद्धावान आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो, काही लोक गुपित दान देतात बघा, आमचं नाव नका, गाव नका, काही नको म्हणतात. आपल्यातही असे लोक आहेत, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि बाहेरच्या समाजातही लोक आहेत. इतर लोकांकडे बघा सप्ते होतात, तुम्ही बघत असाल, तांदूळ देतील, गहू देतील, साखर देतील, काय काय देतील, ती त्यांची त्यांची धर्म परंपरा पाळतात, त्यांची त्यांची श्रद्धा जोपासतात, नावही नाही गावही नाही. माहिती तुम्हाला शीख लोकांमध्ये तर काय काय दान नाही देत. तुम्ही गुरुद्वारे जर पाहिले तर कोणीकडे पावती नाही ना, कोणाला मागणं नाही ना, कोणाला काहीच नाही बघा, परंतु भरभरून दान देतात लोक श्रद्धेनं आणि गुरुद्वारा पूर्ण करतात बघा. त्या नांदेडच्या गुरुद्वाऱ्याला तर सोनं आच्छादलेलं आहे. सोनं तुम्ही जर कधी गेला तर एकदम सोन्याचं आहे, आतमधून पूर्ण सोन्याच्या सोनच लावलं. एकदा म्हणजे मुंबईत मध्ये राहत असताना मी तारासिंग नावाचे आमदार होते मुलुंडला, त्यांनी आम्हाला एक भिक्खू निवास दिलं होतं. तिथे भगवान बुद्धाची त्यांनी मूर्ती बसवली मुलुंड ईस्टला, ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला लागूनच माडा कॉलनीच्या तिथे. तर तिथे एक दिवस त्यांना मी विचारलं की आप क्या करते हो, म्हणजे त्यांनीच सांगितलं की मैं नांदेड का जो गुरुद्वारा है उसका प्रेसिडेंट रहा हूं. तर तेव्हा गुरुतागद्दी नावाचा प्रोग्राम सुरू होता बघा, तुम्हाला आठवत असेल, तुम्ही बातम्या बितम्या कधी पाहत असाल तर.
ते लोक टीव्ही पाहतात पण बातम्या कुठे लक्षात ठेवतात. तर गुरुता गदी नावाचा प्रोग्राम नांदेडला झाला बघा. तिथं मोठा गुरुद्वारा आहे नांदेड. अमृतसरवरून लोक येतात बघा. सचखंड एक्सप्रेस केवळ त्यांच्यासाठीच बनवलेली, तयार म्हणजे सुरू केलेली आहे. अमृतसर पंजाब मधून ती सचखंड एक्सप्रेस येते नांदेडला. नांदेडवरून ते शीख लोक घेऊन पंजाबला जाते बघा. तर तिथे गुरुता गदी नावाचा 300 वर्ष काहीतरी कंप्लीट झाले होते. त्यांचा मोठा प्रोग्राम, अख्खं नांदेड जेवत होतं. लंगर म्हणतात त्याच्यामध्ये, पंगत उठवणं, जेवण. अख्खं नांदेड रोज जेवत होतं. ट्रकानं तांदूळ, ट्रकानं गहू, ट्रकानं तूप, तेल, साखर, गूळ, काय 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 मोठमोठ्या लॉऱ्या. कारण ट्रक चालवण्यामध्ये आणि ट्रक सर्वात जास्त शीख लोकांकडे आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो. तुम्ही रस्त्यावर कधी गेले तर ढाबा ही सिस्टम आहे, संकल्पना आहे ना ढाबा. तर पंजाबी ढाबा फार प्रसिद्ध आहे. काय माहिती तुम्हाला? माहिती आहे? अरे गृहस्थ आहे ना बापा, तुम्हाला कसं माहित नाही? पंजाबी ढाबा ही संकल्पना मुळात पंजाबी लोक ट्रक प्यारे आहेत, ट्रकवाले जास्त आहेत, भरपूर ट्रक असतात, 150, 200-200 ट्रक त्यांच्याकडे असतात. आणि म्हणून त्यांच्या ड्रायव्हरची, त्या गाडीवाल्यांची व्यवस्था जागोजागी व्हावी म्हणून ही ढाबा संकल्पना जी आहे की नाही, हॉटेल आणि ढाबा, तर ही पंजाबी लोकांची आहे. जेवण्याला तिथे विशिष्ट प्रकारचं जेवण म्हणजे त्यांच्या पद्धतीचं जेवण ते मिळते. तर ते राहू द्या, जेवले तुम्ही बाबा, आता पोटभर जेवले, नाही तर पुन्हा जेवण्यातच मन जाईल. माणसाला जे जे सांग ऐकतं याच्यामुळं माणसाचं मन तिकडेच जाते. हे भगवंताने सांगितलं बघा, डोळ्यानं जे पाहिलं तर मन तिकडेच जाते. मन लय डेंजर आहे, ते माकडासारखं आहे म्हणाले. भगवंताने उपमा कशाची दिली? कशाची? माकडाची उपमा दिली भगवंताने मनाला. माकडाची का दिली? तर माकडाचा गुणधर्म स्वभाव काय असते, ती एकाच झाडावरचे फळ खालीत बाण पोट भरले आता झोपतो असं नाही. या झाडावर एक फळ आणि त्याचा 2-3 घास खाईल आणि निघून जाईल, दुसऱ्या झाडावर जाते बघा, त्याचा 2-3 घास खाईल आणि निघून जाईल. म्हणून माकडाची उपमा त्या माणसाच्या मनाला दिली. त्या गुरुता गती जो प्रोग्राम झाला त्या आमदाराला मी विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की भंतेजी, हमारे इसमें बहुत सारे लोग दान देते हैं, लेकिन जो भी कोई दान देता है तो नाम की अपेक्षा नहीं रखता है. म्हणजे नावाची अपेक्षा ठेवत नाही की मी हे केलंय, मी हे केलंय वगैरे वगैरे. आणि आपल्या भगवान बुद्धांनी दान कशाला म्हटलंय? तर भगवान बुद्ध म्हणाले दानं ददंतु सद्धाय, जे श्रद्धेनं दिलं जाते त्याला दान म्हणतात. ज्याच्यात श्रद्धाच नाही त्याला दान म्हणता येईल का? मदत वेगळी आणि दान वेगळं, हे मी नेहमी सांगत असतो बघा. मदत वेगळी, मदत केली की म्हणते मी केलं म्हणते, मी दिलं म्हणते म्हणून झालं, मी केलं म्हणून झालं, असे लोक म्हणतात व्यवहारामध्ये बघा. भगवान बुद्ध म्हणाले मदत करणं वेगळी, उसनवारी करणं वेगळी, व्याजानं देणं वेगळं, आणि दिल्यावर बोलून दाखवणं त्याला दान म्हणत नाही. तर दान हे श्रद्धेनं दिल्या जाते आणि जे दान श्रद्धेनं दिल्या जाते त्याचंच फळ मिळते, बाकीच्याच फळ मिळत नाही. आणि म्हणून बघा त्याने सांगितलं, जे लोक लॉऱ्या पाठवायचे तांदळाच्या, गव्हाच्या, कशाच्या कशाच्या कितीतरी दिवस, परंतु त्या ड्रायव्हरकडे पण अशी चिठ्ठी कोणी पाठवायचं नाही की अमक्या अमक्याकडून आलेलं आहे आणि आमचं नाव पुकारा आणि एखाद्या पुस्तकात आणि कशात तरी किंवा भिंतीवर आमचं नाव लिहा, फलाण्या फलाण्याकडून बिस्तान बिस्तान काहीतरी आलंय वगैरे वगैरे. तर ही संकल्पना मुळात आहे बुद्ध धम्मातली, म्हणजे श्रद्धेनं दान देण्याची. आणि त्यामुळे सर्वत्र बघा भगवान बुद्धाचा भिक्षू संघ 2500 वर्षांपासून कार्यरत आहे. बघा किती, 2500. तुम्ही थायलंडला गेलात, श्रीलंकेला गेलात तर थायलंडमध्ये तर सोन्याच्या मूर्त्या बघा, कशाच्या? सोन्याच्या मूर्त्या, मोठमोठे पॅगोडे, मोठमोठे विहार आहेत. श्रीलंकेमध्ये सुद्धा मोठमोठे विहार आहेत आणि तिथे मूर्त्या पण फार भव्य दिव्य आहेत. लाओसमध्ये, कंबोडियामध्ये, सगळीकडे फार श्रद्धावंत लोक आहेत. आपल्याकडे सुद्धा श्रद्धावंत लोक आहेत, तयार होत आहेत, लोकांमध्ये परिवर्तन होत आहे. बाबासाहेब आंबेडकरांना ही अपेक्षा होती की लोकांमध्ये परिवर्तन घडलं पाहिजे, उपासकांमध्ये परिवर्तन घडलं पाहिजे, प्रत्येक आंबेडकरवादी म्हणून घेणाऱ्या व्यक्तीमध्ये मनाचं परिवर्तन घडलं पाहिजे. पण परिवर्तन कोणतं, तर त्याच्यामध्ये दान भावना तयार झाली पाहिजे बुद्ध शासनाच्या वृद्धीसाठी. त्यानं पंचशील पालन केलं पाहिजे, अष्टशील 8 दिवसातून एकदा का होईना पालन केलं पाहिजे आणि ध्यान साधनेचा सराव केला पाहिजे. आणि म्हणून विशाखा मिगार माता ज्या होत्या बघा, तुम्हाला आठवत असेल तर त्या कुठे राहत होत्या? श्रावस्तीमध्ये राहत होत्या बघा. आणि श्रावस्तीमध्ये वर्षावास संपला होता, भरपूर भिक्खू होते भगवान बुद्धांच्या सोबत. आणि एकदा मग विशाखा माता विहारात आल्या आणि भगवान बुद्धाला अभिवादन केलं, वंदन केलं आणि भगवंताला एक विनंती केली की माझ्याकडे उद्याचं भोजन आहे भगवान, आपण माझ्यावर अनुकंपा करावी आणि आमच्या भोजनाचा स्वीकार करावा. भगवंतानं मौन राहिले आणि भगवान दुसऱ्या दिवशी भिक्षू संघाला घेऊन भोजन दानासाठी विशाखा मिगार मातेच्या घरी गेले. आता मी मगाशी तुम्हाला सांगत होतो की मिगार हे जे नाव आहे तर विशाखाच्या सासऱ्याचं नाव आहे. या जगामध्ये एकच स्त्री अशी होऊन गेली की जिच्या नावासमोर सासऱ्याचं नाव लागलेलं आहे. ते का म्हणून, तर बौद्ध साहित्यात सांगितलं आहे की तिचा सासरा जैन धर्मीय परंपराला नग्न साधूंना मानणारा होता, पहिल्या काळामध्ये भगवान बुद्धाचा द्वेष करणारा होता. परंतु विशाखा मिगार मातेच्या मुळे, तिच्या श्रद्धेच्या मुळे, तिच्या धार्मिकतेच्या मुळे त्या मिगारामध्ये बदल झाला, परिवर्तन झालं आणि तो सुद्धा बुद्धाचा उपासक बनला. आणि म्हणून त्याच्या नावासमोर मिगा, म्हणजे त्या विशाखाच्या नावासमोर मिगार माता, म्हणजे मिगाराची आई, म्हणजे सासऱ्याची आई. भगवान बुद्ध म्हणाले कोणालाही होता येत नाही. म्हणजे म्हणण्यासाठी तर आज तर पाहतो बाबा लय लोक कोणाला सासूला आहे मम्मी न आई न काय काय म्हणतात आणि सासऱ्याला पप्पा आणि डॅडी म्हणतात.
आता नुसतं म्हणूनच काय फायदा होईल का? नाही का? मनातून आदर जर करत असेल आपण घरातल्या वडीलधाऱ्या लोकांचा, ज्येष्ठ लोकांचा, तर फायदा, नाही तर कोणाला काय म्हणतो काय म्हणत नाही त्याला काही फायदा नाही. हे मन निर्मळ पाहिजे, एकमेकांना प्रेम देता आलं पाहिजे, आदर देता आलं पाहिजे, वडीलधाऱ्यांची सेवा करता आली पाहिजे तर खरं. नाही तर किती भारी भारीचे कपडे घेतले काय आणि किती तोंड भरून आई म्हटलं काय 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 म्हटलं काय, तर त्याचा अर्थ होत नाही. तर विशाखा मिगार माता जी आहे, भगवान बुद्धाला भोजनदान दिलं घरी बोलवल्यानंतर आणि भोजन आटोपल्यानंतर भगवंताच्या समोर गुडघ्यावरती बसते आणि भगवंताला म्हणते, भगवान मला वर द्या. काय द्या? वर. वर म्हणजे माझ्या इच्छा आहेत काही, त्या पूर्ण करण्याची परवानगी द्या, किंवा माझी काही मागणी आहे ती मागणी माझी पूर्ण करण्यासाठी मला परवानगी द्या. आता वर आजही मागतात लोक लय, तुम्ही पाहत असाल, तुम्ही मागितले नसतील बापा, पण लोक आजही मागतात वर, माझी इच्छा पूर्ण होऊ दे, कोणती कोणती, मग मी हे करतो ते करतो, मग काय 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 विचारूच नका. आता कोणावर टीका टिप्पणी करत नाही आपण, पण सांगतो तुम्हाला वर आजही लोक मागतात काही काही, तुम्ही नाही मागत. तर भगवंताच्या काळामधली ही परंपरा आहे वर मागण्याची. विशाखाला विचारलं भगवंतानं, हे कशासाठी वर मागायचे तुला, हे वर मागून तुला काय होईल? तर भगवंताला तिने सांगितलं, भगवान मला मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत पुण्य करायचे, कायम सातत्यानं, सातत्य पूर्ण पुण्यकर्म करायचंय. असं म्हणजे मध्ये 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 नाही. जसं समजा काही लोक कोणाला कधी जमते कोणाला कधी जमते, जसं आपल्याकडे रविवारी आता इकडे भोजनदान वगैरे आपण ठेवतो, तर लोक भोजन वगैरे घेऊन येतात, स्वतः पण भोजन करतात, भंतीजी लोकांना पण भोजनदान देतात आणि सर्वांना भोजनदान देतात आणि स्वतः पण खातात. तर भगवंताच्या काळामध्ये तिने वर मागताना भगवंताला सांगितलं, मला सातत्यपूर्ण म्हणजे नेहमी करिता पुण्य संपादन करायचं आणि या पुण्याच्या जोरावर मला निर्वाणाचा साक्षात्कार झाला पाहिजे, म्हणून वर मागायचे. तर 8 वर मागितले तिने. किती? 8 वर मागितले. आणि 8 वर बघा, लोक लोभाला भाळून किंवा मोहाला भाळून किंवा कोणत्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून ते वर मागतात. पण विशाखाचे वर कोणते होते माहितीये तुम्हाला? पहिला वर तिनं मागितला, आयुष्यभर वर्षावासाच्या कालखंडामध्ये पाऊस असतो, वर्षावासात पाऊस असतो, त्या काळामध्ये या चिवरची संख्या जास्त नव्हती, एकच चिवर वापरावं लागायचं. मग तिने भगवंताला पहिला वर मागितला, भगवान या वर्षावासामध्ये जेवढे भिक्खू विहारामध्ये श्रावस्तीमध्ये राहतील की नाही, त्या सगळ्या भिक्खूंना मी चिवरदान देत राहील नेहमीसाठी, तशा प्रकारचा मला वर द्या. भगवंतानं साधुकार दिला. बघा, दुसरा वर मागताना तिनं सांगितलं, भगवान श्रावस्ती नगरी फार मोठी आहे, मोठं विहार आहे, जेतवन विहार फार मोठा आहे, हजारो भिक्खू राहू शकतील एवढं मोठं विहार बांधून दान दिलं होतं, पाणी सोडून. कोणी?
सुदत्त अनाथ पिंडक ज्याला म्हटलेलं आहे, त्यानं ते दान दिलं होतं. त्याचं नाव नाही, गाव नाही, काहीच नाही त्याच्यावरती. तुम्ही बौद्ध साहित्य जर वाचाल कधी तर. आणि मग त्याने ते दान दिलं आणि विशाखा मिगारमाता भगवान बुद्धाला म्हणते, भगवान तुम्ही इथे राहता, ज्येष्ठ भिक्खू इथे राहतात, अरहंत भिक्खू इथे राहतात, त्यांना भेटण्यासाठी बाहेरून जे कोणी भिक्खू येतील, आगंतुक, त्याला काय म्हटलंय, आगंतुक भिक्खू. ते आगंतुक भिक्खू जे आहेत त्या आगंतुक भिक्खूंचं सुद्धा भोजनदान माझ्याकडे राहील. म्हणजे वेळेवर त्यांना थोडाफार उशीर झाला यदा कदाचित, किंवा आज कोणाकडे भोजनदान आहे वगैरे वगैरेची परेशानी होऊ नये यासाठी आगंतुक जेवढे भिक्खू येतील श्रावस्ती नगरामध्ये रोज त्यांचं भोजनदान मला देण्याची परवानगी द्यावी. भगवंतानं साधुकार दिला बघा या दुसऱ्याही वरावरती. तिसरा वर तिने मागितला, भगवान या श्रावस्तीमधून ज्या कोणा भिक्खूला एका गावावरून दुसऱ्या गावाला जायचं आहे, भोजनाच्या लवकर जायचं, त्यांना जरा उशीर होईल म्हणून जरा लवकर निघायचं आहे, ते उपाशी पोटी जाऊ नये यासाठी श्रावस्तीमधून बाहेर जाणाऱ्या भिक्खूंना सुद्धा भोजनदान माझ्याकडून राहील, तशी भगवान मला परवानगी द्यावी, माझा वर तुम्ही स्वीकारावा. आणि भगवंतानं तिसऱ्या वराला तिला साधुकार दिलेला आहे बघा. चौथा वर सांगितला की भगवान एवढे मोठे भिक्खू आहेत, यातले काही भिक्खू आजारी पण पडत असतील, मग आजारी पडल्यामुळे त्यांना भोजनदानासाठी कुठे बाहेर जाता येणार नाही ना, तर मग भगवान जे कोणी भिक्खू आजारी पडल्यामुळे विहारात राहतील ते कितीही जरी असतील तर त्यांचं भोजन माझ्याकडे राहील, मला ते भोजन दान देण्याची आपण परवानगी द्यावी, वर द्यावी. आणि भगवंतानं साधुकार देऊन ते वर मान्य केला बघा. आणि पाचवा वर सांगितला, तो जो रोगी भिक्खू असेल, 1 2 3 4, आता त्यांची सेवा करण्यासाठी पण बाकीचे भिक्खू राहतील, मग त्यांना विहारातच थांबावं लागेल, त्यांना भोजनाला जाता येणार नाही. मग भगवंताला तिने सांगितलं की भगवान रोगी भिक्खूची तर भोजनदानाची व्यवस्था करेलच करेल, परंतु त्या रोगी भिक्खूची सेवा करण्यासाठी कोणी जे भिक्खू असतील त्यांचे पण भोजनदान माझ्याकडे राहील, आपण मला तसा वर द्या. आणि भगवंतानं साधुकार देऊन त्या तिचा वर तो मान्य केला. तिसरी गोष्ट म्हणजे सहावं सांगितलं भगवंताला तिने की भगवान जे रोगी भिक्खू असतील त्यांचं भोजन तर देईलच मी, परंतु त्यांच्या औषधाचं काय? औषध लागेल ना, भोजन दिलं म्हणजे झालं काय, तर औषध लागेल. रोग्याला काय आवश्यक आहे? औषध आवश्यक आहे. मग भगवंताला तिने पुन्हा वर मागितला की भगवान या श्रावस्ती नगरामध्ये जेतवन विहारामध्ये जेवढे रोगी भिक्खू असतील त्या रोगी भिक्खूंना जे काही औषध उपचार लागतील ते सर्व प्रकारचे औषध सुद्धा माझ्याकडून दान राहतील, आपण मला तशी परवानगी द्यावी. आणि भगवंतानं त्यासाठी सुद्धा साधुकार दिला बघा. त्यानंतर सातवा वर भगवंताला तिने मागितला, भगवान कोणाचं कधी भोजनाचा काही प्रॉब्लेम होते, कधी कमी नाश्ता वगैरे किंवा औषध घ्यावं लागतात, त्याच्यामुळे पुन्हा कधी मध्यान्हाच्या अगोदर भोजनदान घ्यावं लागते कोणाला तरी, म्हणजे गोळ्या औषध घेताना जसं आपण भोजन घेतो, तर कोणाला भूक लागली असेल, कोणी आजारी वगैरे असेल, तर सातव्या वर मागताना भगवंताला तिने मागितला, मला खीर दान देण्याची सुद्धा आपण परवानगी द्यावी. आणि भगवंतांना साधुकार देऊन तिला परवानगी दिली. आणि शेवटचा वर सांगितला बघा, भिक्कुनी ज्या होत्या भगवंताच्या काळात, स्त्रिया भिक्कुनी होत होत्या ना, आता या वस्त्रांची कमतरता होती आणि स्त्रियांना अधिकचे वस्त्र लागतील असं तिचा अनुभव. ती स्त्री होती एक विशाखा मिगार माता, आईचं मन होतं तिचं, भिक्खूंच्या प्रती, भिक्खूंच्या बद्दल, भिक्खुनींच्या बद्दल आईचं मन होतं असं म्हणतात. ती दररोज आणि गर्भश्रीमंत होती ती, आणि दररोज आणि दररोज विहारामध्ये सकाळी आणि संध्याकाळी जाईल. जाताना खाली हाताना, रिकाम्या हाताने कधी गेली नाही. आणि दुसरी गोष्ट की तिची येण्याची जी वेळ असायची, जसं आता लहान लहान लेकरं घरचे आपली आई कामावरून किंवा बाजारातून मार्केटमधून जेव्हा घरी परत येते किंवा वडील परत येतात तर काहीतरी आम्हाला चॉकलेट वगैरे घेऊन येतील अशी जी आस असते मुलांना. तर असं म्हटलेलं आहे, जेव्हा विशाखा मिगार माता विहारात येण्याची वेळ राहायची तेव्हा नौखे आणि छोटे छोटे जे भिक्खू असायचे की नाही, ते म्हणायचे आता आई येते, म्हणजे आई काहीतरी घेऊन येते. आणि ती पण तेवढ्याच श्रद्धेनं, एकदम धार्मिकतेनं आणि आईच्या मायेनं कोणती अपेक्षा न ठेवता माझा गौरव करावा, माझं नाव करावं, माझा वावा करावी, मला फूल द्यावं, हार द्यावं वगैरेची अपेक्षा न करता भिक्खूंच्या प्रती, भिक्खुणींच्या प्रती आईचं मन ठेवून, आईची भावना ठेवून त्या भिक्खू संघाला, भिक्खुनी संघाला दान द्यायची. तर आठवा वर मागत असताना तिने भगवंताला मागितला, भगवान जेवढ्या काही भिक्खुनी आहेत विहारांमध्ये राहणाऱ्या, तर त्यांच्यासाठी विशेष रूपाने आंघोळीचे, स्नानाचे कपडे माझ्याकडून मी श्रद्धेनं दान देईल, तशा प्रकारची सुद्धा मला परवानगी द्यावी त्यांना चिवर दान देण्याची. आणि भगवंताने साधुकार देऊन तिचा तोही आठवा वर मान्य केला आणि तिला परवानगी दिली. बघा, अशा मिगार माता विशाखा महान श्रद्धावान आणि पुण्यवान आणि दानशूर होत्या. आज बौद्ध साहित्यामध्ये त्यांचा गौरव केला जातो. बघा, आज त्या आहेत का? नाही आहे. 2500 वर्षापूर्वी त्या होऊन गेल्या, पण त्यांची श्रद्धा, त्यांचं कर्म, त्यांची कीर्ती, त्यांचं आचरण, त्यांचं अष्टशील पालन हे सगळं काही कीर्तीच्या रूपाने सर्वत्र आज प्रेरित केल्या जात, म्हणजे प्रेरणा तिथे देते सर्वांना. आणि त्यामुळे आज आपल्या इथे नागपूरवरून श्रद्धावान धम्म उपासिका वैशालीताई अनिल गुडे, गुडे आई आणि सोनालीताई चोखांद्रे हा संपूर्ण नागपूर परिवार, त्याचबरोबर गडचिरोली या ठिकाणाहून पण आई आणि त्यांचा संपूर्ण परिवार आलेला आहे श्रद्धापूर्वक दान देण्यासाठी. तेव्हा या सर्वांच्या प्रती आपण जे काही दान पुण्य केलंय, भोजनाचं दान दिलं, परिष्काराचं, फळांचं आणि जे काही दान पुण्य केलंय, या संपूर्ण दानाच्या प्रभावाने बुद्ध धम्म आणि संघाच्या अनुकंपेने आपणा सर्वांना मिळालेल्या आयुष्यामध्ये क्षण प्रतिक्षण सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य आणि बल प्राप्त होत राहो, अशा प्रकारची मंगल आणि उदात्त कामना व्यक्त करून मी माझ्या शब्दांना इथे पूर्ण विराम देत आहे. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.